पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आत्मनिर्भर भारत संकल्पनेला पाठबळ देत खासदार dhananjay mahadik यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापुरात स्वदेशी अभियानाला प्रारंभ झाला. महाद्वार रोड परिसरातील व्यापाऱ्यांना स्वदेशी वस्तूंच्या विक्रीसाठी प्रोत्साहन देण्याचं आवाहन खासदार महाडिक यांनी केलं. यावेळी त्यांनी स्वतः व्यापाऱ्यांशी संवाद साधत स्वदेशी उत्पादनांना प्राधान्य देण्याचं महत्त्व पटवून दिलं. या उपक्रमाअंतर्गत स्थानिक व्यापाऱ्यांनी स्वदेशी वस्तूंचा प्रचार आणि विक्री वाढवण्याचा संकल्प केला. आत्मनिर्भर भारताच्या या अभियानाला व्यापाऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल अशी अपेक्षा खासदार महाडिक यांनी व्यक्त केली.
प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजींनी देशातल्या 144 करोड लोकांना एक खूप मोठं गिफ्ट आणि बोनस दिलेला आहे. GST reform मोठ्या प्रमाणात लागू केलेला आहे. देशामध्ये 4 प्रकारचे GSTचे स्लॅब होते, ते आता 2 प्रकारचे GSTमध्ये अनुवाद स्लॅबमध्ये कन्वर्ट केल्यामुळं आणि घरगुती वस्तू किंवा घरगुती लागणाऱ्या वस्तू उपाय यासाठी मोठ्या प्रमाणात लोकांचं बचत व्हायला लागलेले आहे. बचत होत असल्यामुळं लोक मोठ्या प्रमाणात खरेदी करायला लागलेले आहेत. आम्ही बाजारपेठेमध्ये फिरून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं लोकांना विनंती करतोय, आग्रह करतोय की आपण गर्व से कहो हम स्वदेशी ह्या मोदीजींनी जो नारा दिलेला आहे हे त्यांनी आपल्या काउंटरवर लावावं, स्वदेशीच विक्री करावी, स्वदेशीच खरेदी करावं आणि लोकांसाठी जो GSTचा लाभ मिळतोय तो लोकांना पास ऑन करावा. कारण तुम्ही पाहिलं असेल की पैशाची बचत होत असल्यामुळं लोक खरेदी मोठ्या प्रमाणात करतायत. खरेदी मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळं मालाची मागणी मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे. मालाची मागणी असल्यामुळं उत्पादनसुद्धा त्या मोठ्या प्रमाणात करावं लागतं आहे. उत्पादन करण्यासाठी लेबरची आवश्यकता आहे. म्हणजे एक मोठं चक्र, अर्थचक्र फिरवण्याचं काम मोदीजींच्या या निर्णयामुळे झालेलं आहे आणि सगळे दुकानदार, व्यापारी, ग्राहक मोदीजींचे आभार व्यक्त करतायत. एक मोठा उत्सव आणि उत्साहाचं वातावरण संपूर्ण मार्केटमध्ये पाहायला मिळतं आहे.
तुम्ही स्वतःच एक या उपक्रमात सहभागी झालेले आहात. ग्राहकांकडून नेमका कसा, उत्पादकांकडून नेमका कसा प्रतिसाद या सगळा मिळतो?
हाच प्रतिसाद पाहण्यासाठीच आम्ही भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व मोठ्या बाजारपेठांमध्ये आम्ही फिरत आहोत आणि प्रतिसाद आणि उत्साह आणि आनंद हा द्विगुणित झालेला लोकांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतोय.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.